चाकूचा धाक दाखवून मोबाईल हिसकावून मोबाईल upi मधील पैसे काढणाऱ्या चोरट्यास पुंडलिक नगर पोलिसांकडून अठ्ठेचाळीस तासाच्या आत अटक, दोन गुन्हे उघडकीस. चाकूचा धाक दाखवून मोबाईल हिसकावून मोबाईल मधील upi ची पिन घेत मोबाईल मधील पैसे उकळणाऱ्या चोरट्यास पुंडलिक नगर पोलिसांकडून अठ्ठेचाळीस तासांच्या आत अटक करण्यात आली असून त्या चोरट्याकडून दोन गुन्हे उघडकीस आणले आहेत. सेवन हिल्स परिसरात एकाला चाकूचा धाक दाखवून लुटल्याची घटना तीन एप्रिल रोजी घडली होती. सदर प्रकरणी पुंडलिक नगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करताच पोलिसांनी अठ्ठेचाळीस तासाच्या आत चोरट्याला पकडलं असून त्याच्याकडून चोरीचे दोन गुन्हे उघडकीस आणले आहेत. प्रणित उर्फ मुन्या प्रमोद रणदिवे, वय वीस वर्ष, राहणार गजानन नगर असं त्या चोरट्याचं नाव असून विशेष म्हणजे त्यानं चाकूचा धाक दाखवून मोबाईलमध्ये असलेल्या upi online पैसे ट्रान्सफर करण्यासाठी पिन घेऊन ऑनलाईन पैसे ट्रान्सफर देखील केले होते. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अर्जुन राऊत, पोलीस उपनिरीक्षक एस आर म्हस्के, प्रकाश डोंगरे, विजयसिंग लगवाल, संदीप बेडकर, दीपक जाधव, विक्रम खंडागळे, अजय कांबळे, अंकुश वाघ यांच्या पथकानं पार पाडली. या कारवाईबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे यांनी एडीएन न्यूज सोबत बोलताना अधिक माहिती दिली आहे.
पुंडलिकनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये फिर्यादी फरहान सैफ अक्रम अक्रम खान हे सेवन हिल उड्डाणपुलाच्या बाजूला रात्रीच्या वेळेस त्याच्या ट्रॅव्हलची वाट पाहत बसले असताना तिथे तीन मुलं मोटरसायकलवर आले आणि त्यांनी फिर्यादीला चाकूचा धाक दाखवला आणि त्याच्याकडचा मोबाईल आणि पैसे हिसकावून घेतले. मोबाईल हिसकावताना मोबाईलचा पासवर्ड विचारून त्याच्या माध्यमातून फोनपेवर वरतून ट्रान्झॅक्शन पण केले जवळजवळ आठ हजार रुपयाचे आणि मोबाईल फिर्यादीला मारहाण करून तिथून निघ पळून गेले. त्याच्यानंतर तसेच हेच तीन मोटरसायकलस्वार आरोपी यांनी पुढे गजानन महाराज मंदिराच्या रोडने पुढे आल्यानंतर ऋषिकेश सोन्ने हे आपला कामानिमित्त बाहेर निघालेले होते, तर त्यांना अडवलं आणि त्यांना पण मारहाण केली आणि त्यांच्या जवळील मोबाईल हिसकावून निघून गेले. नमूद आरोपींना आम्ही एक अठ्ठेचाळीस तासामध्ये ताब्यात घेतलं. त्यातला एक आरोपी ताब्यात घेतलेला आहे, दोन फरार आहे. मुद्देमाल जप्त केलेला आहे.
ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.